जे येणार आहेत असं कळल्यानंतर काल कॅटरिंग वाल्याचा रात्री मला फोन आला होता, दोन आयटम वाढवतो बोलला, पण त्यांना मला ओरडायला सांगू नका. कसं वाटतंय तुम्हाला इकडे येऊन?
एवढं प्रेम बघून अ, अतिशय म्हणजे ओव्हरवेल्मिंग जे म्हणतो ना आपण की अ, अ, एवढं प्रेम ॲक्च्युली आयुष्यात एवढं पाहिलं नव्हतं अ, जेवढं इथे ठाण्यात आणि तुमच्या या अ, सगळ्या लोकांनी आत्ता दिलंय आता एंट्रीसाठी.
वा.
Thank you so much. Show तुम्हाला आवडतोय असं आम्हाला रोज आम्हाला कळतंय आणि तुम्ही बघताय प्रेमाने. अ, हा शो मी माझ्या आईसाठी केला होता ॲक्च्युली, कारण की आईचा पंच्याहत्तरावा वाढदिवस होता आहे, म्हणजे तर तिची खूप इच्छा होती की तिच्या मुलांनी एक मराठी मालिका करावी, तर तिच्यासाठी हे हे एक मोठं गिफ्ट होतं म्हणून मी हा शो तिला गिफ्ट म्हणून दिलेला आहे आणि ते गिफ्ट खूप अ, फळफळलंय, म्हणजे बेसिकली लोकांना खूप आवडलंय आणि ते दिसतंय प्रेम तुमचं बघून इथे.
वा. वा. वा.
तो thank you so much इथे आल्याबद्दल आणि we are really grateful and honoured and God bless all of you. Thank you so much.